Pahalgam इथे निष्पाप भारतीयांवरती दहशतवादी हल्ला झाल्यानंतर आता भारताने दहशतवादाविरोधाच्या मोहिमेला एक निर्णायक वळण दिलेलं आहे. आज Operation Sindoor अंतर्गत 9 ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि यानंतर भारतीय लष्कराने अधिकृत प्रतिक्रियासुद्धा दिलेली आहे. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या 9 ठिकाणी दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यात आलंय. यानंतर लष्कराने दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये काय म्हटलंय बघूया. काही वेळापूर्वी भारतीय सशस्त्र दलांनी Operation Sindoor सुरू केले, ज्यामध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ला करण्यात आला, जिथून भारताविरुद्ध दहशतवादी कट आखले गेले आणि निर्देशित केले गेले. एकूण 9 स्थळांना लक्ष्य करण्यात आले आहे. आमच्या कृती केंद्रित, मोजमाप केलेल्या आणि तीव्र स्वरूपाच्या नाहीत. कोणत्याही पाकिस्तानी लष्करी सुविधांना लक्ष्य करण्यात आले नाही. लक्ष्यांची निवड आणि अंमलबजावणीच्या पद्धतीत भारताने बराच संयम दाखवला आहे. पेहलगाम येथील क्रूर दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आले आहे, ज्यामध्ये 25 भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाची हत्या करण्यात आली होती. या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना जबाबदार धरले जाईल या वचनबद्धतेचे पालन आम्ही करत आहोत. आज ऑपरेशन सिंदूरबद्दल सविस्तर माहिती दिली जाईल. तुमच्या जर लक्षात आलं असेल तर लष्कराने एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य वापरलं आहे आणि ते असं होतं की या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना जबाबदार धरलं जाईल. म्हणजे ज्यांनी तो हल्ला केलेला आहे त्यांनाच आम्ही उद्ध्वस्त करत आहोत किंवा त्यांच्याच वरती हल्ले करत आहोत, हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो यामध्ये केलेला आहे. अत्यंत कमी शब्दात आणि ज्याला आपण स्पेसिफिक म्हणतो, मोजून मापून आणि परफेक्ट असं हे निवेदन जे आहे ते भारतीय लष्कराने दिलेलं आहे. कारण कुठल्याही अशा पद्धतीच्या कारवाईची पडसाद जे आहे ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती उमटत असतात, त्यामुळे भारतीय लष्कराने दिलेली ही प्रतिक्रिया महत्त्वाची ठरणार आहे. तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.